10 रुपये कमावले. तेवढ्यात पप्पा आले आणि पप्पांनी ते माझ्याकडून ते 10 रुपये घेतले.
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है.
कविता केलेली. स्वरचित कविता विद्यार्थ्यांची.
नमस्कार. आम्ही इयत्ता चौथी आहे. एक होती मुलगी, तिचे नाव लीला होती. ती स्वतःच्या मनात जे इच्छा असेल ते करायची. तिचे घर होते गावाच्या एका. आईला विचारले, माई म्हणजे माझी आजी. लीला ग लीला, नको खाऊ बर्फाचा गोळा, गोळा खाऊन दुखेल तुझा गळा. कोणी कसेच गोळा खाऊ देत नाही, जाते नदी ग.
थाह लगानी है, तेरी श्रद्धा सोना है या बस सोने.
मग जा पेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी नदी बाई, बरोबर जाते गोळा खायला. एक दिवस मला कंटाळा आला, बुडवाशी वाटते शाळा. आईला विचारले, नको बुडू शाळा. आईला विचारले, नको बुडू शाळा. माईला विचारले, लीला ग लीला, नको बुडू शाळा, शिकून सवरून सुखी होशील माझ्या बाळा. कोणी कशीच शाळा बुडू देत नाही, जाते नदी ग. नदी ग नदी, लीलाला बुडवायची शाळा, बिंदास बुडव शाळा. ताई घरी आले. माझी ताई इयत्ता सातवी शिकत होती. हे मी जाते शाळेत. मी शाळेतून घरी आले. आल्याबरोबर मी आईला विचारलं, आई, पेढे कुठे आहेत?
स्टोरी बोलून दाखवणार आहे. Priya liked sweets, her granny of the jar full full sweets of the full full sweets. Priya liked her granny one one a pen covers the pan. 40 पाचे 205, 41 41 200 246 41 साते 200
81 एक 81, 81 दुने 122, 81 त्रिक तर दुने 10, एक 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चौक 104, 27 पाचे 135.
छान. बरं.
धान्यापासून, फळांपासून, भाज्यापासून बनवले आहेत.
इंग्लिश येतं का?
इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमशेत. मी तुम्हाला माझी स्वरचित कविता सादर करून दाखवत आहे. कवितेचे नाव शेतकरी. माझा बाप शेतकरी, सदा शेतात कष्ट करी, घालतो खत पाणी, गातो गोड गाणी, सर्वांना घालतो अन्न, मन होते प्रसन्न, घालतो खाऊ भाकर, तृप्ताचा येत ढेकर. धन्यवाद.
माझे नाव पूर्वा अनिल डोके, इयत्ता चौथी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमशेत. मी माझी स्वरचित कविता सांगणार आहे. माझ्या कवितेचे नाव शाळा. एकदा गंमत झाली, मुले शाळेत आली, शाळेची घंटा वाजली, मुले वर्गात बसली, बसली अभ्यासाला, मग लागली वाचायला, मुलांनी वाचले धडे, पाढे म्हणू लागले चोहीकडे. जेवणाची सुट्टी झाली, भोजन करू लागली, खेळाची घंटा वाजली, खेळाच्या तासाला रमली, मला खूप मजा वाटली, पण लगेच शाळा सुटली. धन्यवाद.
माझे नाव रिया विशाल दुधाळे, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमशेत. मी तुम्हाला माझी स्वरचित कविता सादर करून दाखवणार आहे. कवितेचे नाव कावळा. एक होता कावळा, तो खातो आवळा, कावळा आहे काळा, त्याचा कर्कश गळा, कावळा करतो काव काव, माझ्याकडे मागतो पाव पाव, मी त्याला भाकर टाकली, त्याने कुरुम कुरुम खाल्ली, मग कावळा गेला उडून माझ्या घराकडून. धन्यवाद. माझे नाव श्रुती संदीप डोके, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमशेत. मी तुम्हाला माझा अनुभव सांगत आहे. मी आणि माझे पप्पा एकदा शेतावर चाललो होतो, तेव्हा आम्हाला आमच्या घराच्या वर एक चिमणी पडले, चिमणीचं पिल्लू पडलेलं दिसलं. तेव्हा आम्ही ते उचलून त्याला पाणी पाजलं आणि ते मग थोड्या वेळ शांत बसलं आणि ते लगेच उडून गेलं.
आमच्या नारळाच्या झाडावरून खालून खाली पडली. मी तिला पाणी पाजले आणि तिला घरात नेले, तिला खायला घातले. मग तिला मी परत सोडून दिले. तिच्या पायाला लागलं म्हणून मी तिला पट्टी केली आणि तिला झाडावर परत सोडून दिले.
What is that? It is a mat. The fat cat sat on a mat. Hi rat has jam in the can.
हे वाच.
Hi cat, what is that?
चला पुढे.
It is a mat. I cat. बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी बैलाचा सगळीकडे.
My father name is Samir. My mother name is Chaitrali. पाहिले दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल पाहून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला, हा बैल माझाच आहे. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. चोरा
सर, तुम्ही
छेरे बाबा कालू चटणी केली मस्त थोडं तिखट.
बाय बाय.
12 1 12, 12 2 24, 12 3 12 5 25, 8 12 5 84, 8 8 96, 5 9 108, 5.
आता पेंटिंग, फक्त पेंट राहिलं.
Hello, I am
सुंदर सुंदर शाळा, सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
तीन दुने 16, तीन त्रिक पाचे साते पाच दहा 70, आठ एक आठ, आठ दुने 16.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
पचायन्यं चतुर्भ्यम्. ॐ सनावतु सनमनतु स्वयं कर्वावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
पुण्यराशी नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. भोळा पुण्य श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. बजरंगबली की जय. नवनाथ महाराज की जय. संत.